कडून आपल्याला पहिलं देवदर्शन आहे तुळजाभवानी मंदिराचं. स्वामी समर्थांचं दर्शन करायला साई गणेश टूर्स तर्फे आपल्याला पूर्ण देवदर्शन व्यवस्थित झालंय.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा. उचल माझी बांगडी बांगडी बांगडी.
या मुलाने आम्हाला घेतलं सुद्धा नाही या ब्लॉग मध्ये. सुद्धा हा ब्लॉग मी याच्यासाठी रेकॉर्ड करतोय की व्हिडिओ मध्ये आम्ही सुद्धा आहे.
सगळ्यांचं आपल्या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि जे जे नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण साई गणेश टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे आपण आलो आहे पंढरपूर, अक्कलकोट आणि तुळजापूर या तीन देवस्थानाचं आपण दर्शन करणार आहे आणि तीन दिवसाची ट्रिप असणार आहे. तीन दिवसात सोबत राहायचे तुम्हाला आणि पहिलं सबस्क्राईब करून ठेवा.
प्रत्येकाला I D card दिलं जाईल, प्रत्येकाने I D card घाला. I D card असेल तरच तुम्हाला तो तिकडे नाश्ता देईल. पोहे, उपमा आणि शिरा तुम्हाला जे काय पाहिजे असेल ते तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकता. चहा वगैरे, कॉफी वगैरे जे.
हे भक्त निवास आहे, हे संपूर्ण भक्त निवास आणि इथं आपल्याला नाश्ता करायला बोलवलंय. हे उपहारगृह आहे ना इथं. आणि आपलं जे ट्रिपचं बघा ते मनोज दादा, दामू दादा आणि भाऊ तुझं दामू आणि साहिल दादा हे आपल्या सोबत आहेत. इथं नाश्ता आहे आता, इथे नाश्ता आणि इथं बसायला आहे, सगळं सोयीस्कर आहे. मी मी आलोय साई गणेश सोबत.
आमचं बघ बालाजी
हे बघा, मी आलोय साई गणेश सोबत. ह्यो आलाय
बालाजी.
बालाजी. काय योगा आहे काय माहिती, दोघं भेटलो इथंच.
ड्रोन कुठे? ड्रोन कुठे तुझा?
ड्रोन आहे सगळे. आम्ही इथे सी विंग मध्ये. तू कुठे आहे?
काय सेविंग मध्ये सेविंग.
अरे अरे भेटू रात्री. आलोच, बस चालली.
चल चल.
चला.
जाणार आहोत तुळजापूरला. ठीक आहे, पहिलं दर्शन घेणार आहोत आपण तुळजापूरचा. तुळजापूरचं दर्शन झालं की काही अंतरावर आपली दुपारची जेवणाची सोय आहे. जेवण झालं की आपण पुढे जाणार आहोत अक्कलकोटला. तुळजापूरचं दर्शन झाल्यावर अक्कलकोटचं दर्शन झाल्यानंतर रात्रीचं जेवण तिथंच आसपास आहे. जेवण झाल्यानंतर आपण पुन्हा आपल्या हॉटेलमध्ये येणार आहोत. तर आपण प्रत्येक टूरला काही ना काहीतरी देत असतो. तर ह्या टूरला आपण आपल्या साई गणेश टूर्स कडून सर्वांना आपण बॅग वाटप करणार आहोत. ठरल्याप्रमाणे आपण मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. त्याच्यात आपण गाणी गाणार आहोत, सध्या तरी गाणीच गाणार आहोत किंवा नाचणार आहोत, म्हणजे असं वाटायला नको की आपण फक्त प्रवास करतोय. नाही, आज कसं आहे, आपल्या बसमध्ये जेंट्स कमी लेडीज जास्त आहेत, त्यामुळे मला वाटतं की डायरेक्ट साडेचार हजार रुपये आले असतील तीन महिन्याचे, टूरला जाऊ आणि आपले तिकीट पण तेच आहे साडेचार हजार.
डोळ्यात भरली पंढरी जाईन मी माहेरी, डोळ्यात भरली पंढरी जाईन मी माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत.
माझे विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, आ माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
वाला गावाकडची माती चाल घाली तो पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. मल्हार वारी मोतियानी द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल फुलते नात्याच्या बंधात धुंद मोहरते, मनोधान वाऱ्याचे गुंज पावसाचे, का होते बेभान असे गहिवरते, मनोधान वाऱ्याचे.
गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांगना, हा जीव माझा, हा जीव माझा, हा जीव माझा झालाय वेडा पिसा सांगना, पाण्यात गेला कसा सांगना.
पाण्यात गेला कसा सांगना. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम शेजारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे, ला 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 ला. ओ हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम शेजारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग भरताना दुनियेचे काल ठावे.
फुलताना प्रेमास रंग यावे,
जाऊ नको नोकरिया मजला पाहू नको, मोहनिया ऐसी जाऊ नको, रोखुनिया मजला पाहू नको.
मोहनिया ऐसी जाऊ नको,
गाणे अमोल प्रीतीचे अधरातुनी जुळावे.
अमोल प्रीतीचे अधरातुनी झुळावे.
गाडीतून दोन तास कसं गेलं समजलं ना. आणि आता आपण पोहोचलोय आता आपण पोहोचलोय तुळजापूरला. आणि
उंच होतील नजरा ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार तुळजाभवानी मंदिर. थोड्याच वेळात आतमध्ये जायला आता आपण. साई गणेश कडून आपल्याला पहिलं देवदर्शन तुळजाभवानीचं आहे. आता जाऊया मंदिरात, पाया पडून घेऊ. मंदिरात एक नंबर आणि मस्त मध्ये आपलं दर्शन झालं. आणि इथं जेवायला आलोय, the Skyland hotel आहे ना, तिथं आलोय जेवायला. ही आपली बस. सोयी सुविधा एक नंबर आहे त्यांच्या, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, पद्धतशीर. जेवायला आपल्याला पहिलं सॅलड आहे, लिंबू आहे, गाजर, मिरचीचा ठेचा, लोणचं, ते सगळे. या जेवायला. तुळजापूरचं व्यवस्थित दर्शन करून आत्ता आपण पोचलोय अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या मंदिराच्या इथं. आणि अन्नछत्र आहे, हे अन्नछत्र, यो पालखीचा रथ. तर ना आता आपण चाललोय स्वामी समर्थांचं दर्शन करायला.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्यांचे गावबाचे नाम रे.
आनंदाचे धाम त्यांचे गावबाचे नाम रे.
अक्कलकोटला भरपूर ठिकाणी यात्री भुवन आहेत, म्हणजे राहायची सो सोय आणि सुविधा इथं चांगली आहे. हे पण आहे, अजून मागं एक बघितलं तिथं पण आहे, भरपूर ठिकाणी आहे असं.
सुरुवात झाली आहे बघा, लहान मुलांनी सुरुवात केली, आता बाकीच्यांनी कोणी दिसली गो दिसली गो नवा
किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसतो मी भारी, राजा फोटो माझा काढ. आणि अंगात भरलंय वारणी, कीर्तीची बाधा झाली, आता अधीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. अंग उडतंय बुंगाट, पळतंय झिंगाट, रंगात आलो या. झालं.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला हे राडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला हे राडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला हे राडा. साजूक तुपात लिटीला मावऱ्याचा लागलाय नाद. उचल माझी बांगडी बांगडी बांगडी. सख्या सजना सांग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा नार नट खट नट खट अवखळ तोऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झोलवत.
तरली सुंदरा रात रंगी रती रंगुले साज शृंगार हाले उनी सूर तालात मी.
गाडी निघल्यापासून असा माहोल आहे, एक नंबर मजा येते, फक्त बघत राहा शेवटपर्यंत.
हा अरे बापरे, लावणी
आणि नवीन असेल तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा.
घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा.
गाडी झुलवते आपल्याला.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा.
अरे यूपी वाला ठुमका लगाओ के हीरो जैसे नाच के दिखाओ. सपने में मिलती है ओ कुड़ी मेरी, सपने में मिलती है. सपने में मिलती है ओ कुड़ी मेरी, सपने में मिलती है.
खूप नाचलो या बसमध्ये, खूप म्हणजे खूप नाचलो. आणि आता आलोय स्वागत हॉटेल आहे ना हे, इथं आलोय आता जेवायला सगळे. आता इथं पण नाचणार आहे थोडा वेळ. हॉटेलवर आलोय आणि अशा प्रकारे गरबा चालू आहे. गरबा चालू झाल्यानंतर ना जेवणार आहे थोड्या वेळाने आणि त्याच्यानंतर ना रूमवर जाणार आहे. जेवायला काय काय
दाल है,
रात्रीच्या जेवणाची सोय आहे. काय काय
दाल है,
अजून अजून
भिंडी है, मिक्स मिक्स वेज कोल्हापुरी है, राइस है, इसमें शीरा.
आणि शिरा. हे रात्रीचं जेवणाला आहे आत्ताच्या. या जेवायला.
आता आपण इथं जेवायला होतो फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आणि ही आपली बस. बसमध्ये जायचं आता थोडा वेळ, एक तास लागणार आहे तिथून पोहोचायला आपल्या लोकेशनवर, रूमवर. मग रूमवर जाऊन झोपणार आणि उद्या दुसऱ्या दिवशी पंढरपूर. पंढरपूर झालं की मग घरी. Good morning. Good morning लवकरच झाली सकाळी सात वाजता, कारण आता चेकआउट करायची रूम आम्हाला. त्यानंतर ना इथून आता आम्ही चाललोय विठू माऊलीच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये.
चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग.
जय श्रीराम. आता आपण आलोय दर्शन करून चंद्रभागा नदीवर आणि पाणी पण चांगलं आहे, स्वच्छ पाणी. जसा पाऊस होतो तसं स्वच्छ पाणी एकदम. साई गणेश कडून आपल्याला ही जी ट्रिप भेटली होती ती ट्रिप एक नंबर होती. ट्रिपमधून निघाल्यापासून म्हणजे असं काय वेगळं वाटलं नाही, पूर्णपणे फॅमिली फॅमिलीमध्ये फिरतोय असं वाटत होतं. आल्या आल्या तुळजापूर झालं, त्यानंतर ना अक्कलकोट आणि एक दिवस आपण इथं राहिलो होतो. रा-, राहिल, राहायची सुविधा पण एक नंबर होती आणि जेवण एक नंबर होतं, म्हणजे खूप भारी होतं जेवण आणि रात्रीचं जेवण पण मस्त होतं. त्यानंतर ना आज सकाळी उठलो तर हे पंढरपूरचं दर्शन पण मस्त झालं. पूर्णपणे साई गणेशनी देवदर्शन एक नंबर टूर ही अरेंजमेंट केली होती.
तर या मुलाने आम्हाला एकदा सुद्धा ब्लॉगमध्ये घेतलं नाहीये. मग ही व्हिडिओ त्यासाठी रेकॉर्ड करतोय ताकी दिसावं आम्ही सुद्धा होतो या व्हिडिओमध्ये.
तो एकटाच आपला रेकॉर्ड करत होता, एकटाच फिरत होता.
कळलं ना? हा मला पार्ट स्किप केला ना आयुष्य, पण मी सगळ्यांना सांगेल अनफॉलो करायला.
आणि हे आहेत नाही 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 आणि हे आहेत
ओके आहे तरी टाकायचे व्हिडिओ.
नक्की शंभर टक्के. साई गणेश बद्दल तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे आपल्याला जी टूर अरेंजमेंट केली त्यांनी त्याच्याबद्दल एक दोन शब्द.
हां, thank you so much. Tour खूप छान अरेंज केले. त्यांचं राहणं आणि अ, खाण्यापिण्याची सोय, तसंच वेळेवर एखाद्या ठिकाणी पोहोचवणं खूप छान होतं. एक्सपिरियन्स खूप छान आहे. मी सोलो टूर केली, पण मला काही असं वेगळं वाटलं नाही. मला इवन चार फ्रेंड अजून मिळाले. आणि thank you so much Sai Ganesh tours. याच्या पुढच्या नेक्स्ट त्यांच्या काही टूर असतील, मी नक्की जॉईन करेन आणि माझ्या फ्रेंड्सला पण रेफर करेन. Thank you. Thank you.
चला.
प्रत्येक टूरला आपण जेव्हा टूर घेऊन जातो तेव्हा आमचं पहिलं असतं की म्हणजे मॅनेजमेंट वगैरे ह्या गोष्टी नंतर, पण पहिला आपण वाढदिवस किंवा काय ह्या सगळ्या गोष्टी विचारतो. तर काही जण वाढदिवसानिमित्त देवदर्शन करायला येतात.
हा व्लॉग इथंच संपतोय आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हम तोड़ गए जब तुम झुके.